राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. धक्कादायक नाही म्हणू शकत, पण मजेशीर आणि प्रशासन कसं चालवायचं ह्याचं एक उत्तम उदाहरण पूर्ण राज्यासमोर, देशासमोर गुजरात राज्याने ठेवलेले. विषय काय समजून घ्या. परवा दिवशीच्या रात्री म्हणजे रात्रीच्या सुमारे 10-10:30च्या आसपासमध्ये आपला गणपती मंडळ होतं, मंडप होता. त्या मंडपावरती काही अराजक तत्वांनी दगडफेक केली. आता ही दगडफेक करायची संस्कृती कोणाची हे तुम्ही समजून जा. तर दगडफेक केली, त्याच्यानंतर प्रशासन कसं चालवायचं असतं आणि राज्य कसं चालवायचं असतं हे तिथल्या सरकारने दाखवून दिलं. गृहराज्यमंत्री आहेत गुजरातचे सांघवी म्हणून, सांघवींनी एक स्टेटमेंट दिलं, दिवस उगवायच्या आतमध्ये जेवढ्यांनी दगडफेक केली हे सगळे पकडले जातील. आणि झालंही तसंच. सकाळी दिवस उगवायच्या आतमध्ये, इवन असं तुम्ही म्हणा की ज्या वेळेला दगडफेक झाली रात्री 10च्या आसपास, त्याच्यानंतर रात्री 12 ते मॅक्स टू मॅक्स 3 वाजेपर्यंत जेवढे दगडफेक करणारे होते, 5-6 लोकांनी दगडफेक केली आणि त्यांना उकसवणारे 27-28 जण होते, असे टोटल सगळ्यांना घरातून ओढून नेलं आणि त्यांची काय अवस्था केली आपल्या एका साईडला व्हिडिओ तुम्हाला चालत असेल त्याच्यामध्ये बघायला भेटेल. अक्षरशः तंगडे तोडलेत त्यांचे एकेकाचे, एकेकाला प्रॉपर नीट चालता देखील येत नाही, एवढं फटकवलं आहे. आणि हे खरं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर MIM पक्षाचे असदुद्दीन ओवैसी नेहमीप्रमाणे पुढं आले आणि BJPला टार्गेट करत त्यांनी बोललं की BJPच्या राज्यामध्ये सत्तेवरती आहे, त्या राज्यामध्ये आमच्या समाजाला किंवा आमच्या विशेष समुदायाला थोडासा त्रास दिला जातो वगैरे. ते बघा, गृहराज्यमंत्री आपले सांघवी यांनी स्पष्ट सांगितलेले, कुठल्याही व्यक्तीनं जर गुजरातमध्ये अशांतता निर्माण करायचा प्रयत्न केला तर त्यांची गय केली जाणार नाही. आता एवढ्यावरच नाही, गृहराज्यमंत्र्यांनी ज्या मंडपावरती, छोटा मंडप होता एका सुरतमधल्या छोट्या एका भागामध्ये, त्या मंडपामध्ये येऊन पहाटेची आरती केली 4 वाजताची, आणि हा संदेश दिला की जर छोटा जरी मंडप असेल तर तुम्ही हे असं समजू नका की हा छोटा मंडप आहे, आम्ही यांच्यावरती दगडफेक करू. गृहराज्यमंत्री किंवा गृहमंत्री देखील त्या ठिकाणी येऊन आरती करू शकतो. तेवढंच नाही, सेकंड डेला तिथं राहणारे जे अराजक तत्व होते, ज्यांनी दगडफेक केली, यांच्या जे इलिगल घरं होती किंवा इलिगल यांच्या काय प्रॉपर्टी होत्या, हॉटेल होत्या, सगळ्या होत्या, ह्या सगळ्यांना ते बुलडोजरवरून फिरवून गेला. सांगायचा उद्देश हा आहे तुम्हाला की गुजरात सरकारने, आता गुजरातमध्ये इलेक्शन नाही येत, नाहीतर तुम्ही म्हणाल की हा सगळं इलेक्शनमुळे चालते, अजिबात नाही. एक मोटिव्ह सेट करायचं काम केलं गुजरात सरकारने. जर कुठल्याही समाजाचा, धर्माचा व्यक्ती असेल, जर तुम्ही अशांतता पसरवायचं काम करत असाल, जर गणपती पंडालावरती दगडफेक करायचं काम करत असाल किंवा कुठल्याही एखाद्या धर्माच्या समाजाच्या सणांवरती जर तुम्ही काहीतरी दगडफेक करून तो माहोल खराब करायचा जर प्रयत्न करत असाल तर त्याची शिक्षा काय होते तुम्ही हा व्हिडिओ बघा. अशी मारलेत ना, आता ते ना पोलीस सांगू शकतात कसे मारलेत किंवा काय, पण त्यांची जी चालायची पद्धत आहे किंवा ते जसे चालतायत उड्या मारत मारत कोंबडी झाल्यासारखे, त्याच्यावरनं तुम्ही अंदाज घ्या रात्रभर त्यांची कशा प्रकारची सेवा केली असेल गुजरात पोलिसांनी. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.